महाराष्ट्र दिन आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र घडण्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि हा एकत्रित महाराष्ट्र आपला उदयास आला. आज महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रातील माझ्या सर्व जनतेला मनपूर्वक महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राची भरभराट याच पद्धतीनं अधिक गतीनं सुरू राहील हा विश्वासही व्यक्त करतो. सोबतच कामगार दिनाच्या सुद्धा माझ्या सर्व कामगार बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो.
कामगारांना काय संदेश?
बंधूंच्यामुळंच खऱ्या अर्थानं आपण आजही संपूर्ण आपला जो देश आहे तो प्रगतीच्या वाटेवर आहे, कारण त्यांच्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाही. त्यांचं जे काही योगदान आहे, त्यांचे कष्ट आहे, मेहनत आहे आणि त्यांच्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टी आपण या देशात करू शकलो, करत आहोत. त्यामुळं त्यांचं योगदान या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या सगळ्यांच्या निरोगी दीर्घायुष्याकरताही शुभेच्छा देतो मी आणि आजच्या प्रसंगी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.